अभिनेता सैफ अली खानवर सोळा जानेवारी रोजी त्याच्या राहत्या घरात चाकू हल्ला झाला होता. त्यानंतर सैफवर लीलावती रुग्णालयात तब्बल पाच दिवस उपचार सुरू होते. अखेरीस एकवीस जानेवारीला पाच दिवसांनी सैफ अली खानला लीलावती रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला. यानंतर सैफ पूर्वीसारखाच धडधाकट आणि ठणठणीत होऊन माध्यमांच्या सुद्धा समोर आला. वांद्रे येथील घरी जात असतानाचे सैफचे काही फोटो सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाले होते. एकीकडे या फोटोंवरून आता काहींनी प्रश्न विचारण्यास सुरुवात केली आहे, तर दुसरीकडे सैफने आपला जीव वाचवण्यात हिरोसारखी कामगिरी करणाऱ्या भजन सिंगची म्हणजेच रिक्षा चालकाची घेतलेली भेट सुद्धा चर्चेत आलेली आहे. डिस्चार्ज मिळण्यापूर्वी काही वेळ आधी सैफने त्याला रुग्णालयात दाखल करणाऱ्या भजन सिंग राणा या रिक्षा चालकाची भेट घेतली होती. यावेळी सैफने त्याला मिठी मारली. सैफने रुग्णालयात दाखल केल्याबद्दल भजन सिंगचे आभार सुद्धा मानले. यावेळी सैफच्या आई शर्मिला टागोर या सुद्धा उपस्थित होत्या. त्यांनी सुद्धा भजन सिंग याचे आभार मानले. या भेटीदरम्यान सैफ अली खानने रिक्षाचालक भजन सिंग याच्याबरोबर काही फोटोज सुद्धा काढलेत, ते सुद्धा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. दरम्यान सैफने त्याच्या घरात काम करणारी आणि जेहची आया एलियम्मा फिलिप यांना सुद्धा भेटण्याची इच्छा व्यक्त केली आहे. काल घरी पोहोचल्यानंतर सैफ अली खानने आया अलियम्मा फिलिप यांची सुद्धा भेट घेतली. हल्लेखोराने सैफवर चाकू हल्ला केला तेव्हा अलियम्मा फिलिप या सुद्धा घटनास्थळी उपस्थित होत्या. सैफच्या घरातील काही मदतनीसांना सुद्धा या घटनेमध्ये जखमांना सामोरं जावं लागलं होतं. दरम्यान सैफ अली खान भेटल्यानंतर रिक्षाचालक भजन सिंग याने सुद्धा आनंद व्यक्त केलाय. तो नेमकं काय म्हणाला ते सुद्धा आपण पाहूया.
बस यही बात हुई कि आओ, आपका बहुत बहुत धन्यवाद है, शुक्रिया बोले। सब जितना भी परिवार से सबसे मुलाकात हुई, जैसे जो भी थे उनकी माता जी भी सबने बोला कि चलो ठीक, जो भी किया अच्छा ही किया।
साथ में आपका उन्होंने फोटो भी लिया, कुछ और बात हुई परिवार के बारे में कि कितने लोग हैं, क्या कुछ है?
जी ऐसा कुछ नहीं पूछा, परिवार पे जानकारी ऐसा कुछ नहीं हुई थी। माता जी तो उनकी थी तो वो माता जी से मुलाकात, मैंने चलो धन्यवाद आपका, उनके पैर छुए मैंने, चलो ठीक है जो भी है अच्छे है। आज इतने स्टार से मुझे खुशी जेब हुई कि जी इतने बड़े स्टार से मुझे मिलने का सौभाग्य मिला।
एक सवाल यह है कि आपको पता नहीं था सैफ अली खान है, लेकिन महज आठ मिनट में आपने उन्हें वहां तक छोड़ा, आपने जो है आपका क्या भाड़ा भी नहीं लिया था, तो उस बारे में कोई चर्चा उनसे ऐसी हुई?
हाँ जी, हाँ जी हाँ जी उस जी नहीं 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 ऐसा कुछ भी नहीं हुआ था। ऐसा ना वो अब भाड़े के लिए भी इतना वो स्थिति में थे, कोई भाड़े के लिए नहीं समझा मैं, कोई बात नहीं, इतना तो कोई भी अगर कोई नहीं भी देता रिक्शे में, कोई भी ऐसा कोई बैठ जाता, कोई नहीं देता, मैंने चलो जो भी कोई बात नहीं, उस चीज़ के हमको अफसोस नहीं है। मैं तो यही कह रहा हूँ जि, जिसकी हमने जान बचाई बस वो ठीक है, तो बस वही है।
दरम्यान सैफ अली खानवर हल्ला करणारा आरोपी मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद हा मागील सात महिन्यांपासून भारतात राहत होता. कागदपत्रांची गरज भासणार नाही अशा ठिकाणी नोकऱ्या करत होता. अखेरीस रविवारी अटक केल्यानंतर मुंबईतील न्यायालयाने मोहम्मदला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दुसरीकडे Saif Ali Khan आता घरी परतल्यानंतर वांद्रे पोलीस हे सैफच्या बांद्रा येथील घरी पोहोचून त्याचे जबाब नोंदवतात. तसंच आरोपी मोहम्मद याला सुद्धा सैफच्या घरी नेऊन घटनाक्रमाची सविस्तर माहिती पोलिसांनी रेकॉर्ड केलेली आहे. या घटनेचे पुढील अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवत राहू. मोहम्मदला नेमकी काय शिक्षा होणार हे जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.